भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. महाविकास आघाडीचा.
लोकसभेसाठी काँग्रेसने यादी जाहीर केली असून यामध्ये अकोला लोकसभा मतदारसंघासाठी डॉक्टर अभय पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आल्याने येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीच्या वतीने फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करण्यात आले. तसेच घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. डॉक्टर अभय पाटील यांना अकोला लोकसभा उमेदवारी मिळाल्याबद्दल महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पार्टी प्रदेश संघटक सचिव रवी राठी, तालुका प्रमुख अप्पू तिडके, राकापा शहराध्यक्ष राम कोरडे, शहर प्रमुख विनायक गुलाने, काँग्रेस शहराध्यक्ष सोहेल शेख, गजानन चौधरी, राकापा तालुका अध्यक्ष मंगेश कुकडे, काँग्रेस तालुका अध्यक्ष जितेंद्र गुलाने, विधानसभा अध्यक्ष सागर कोरडे, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष निजाम इंजिनियर, युवक प्रदेश उपाध्यक्ष संदीप जळमळकर, अशोक दुबे, सुरेंद्र वरोकर, बंडू पाटील लांडे, तस्लीम खान, राजेंद्र जोगदंड, चंदू तिवारी, रुपेश कडू, सुरेंद्र वरोकार, विष्णू लोडम, जावेदभाई, विनोद बंग, बबलू वानखेडे, सार्थ तिडके, पंचायत समिती उपसभापती देवाशिष भटकर, भूषण काळे, निखिल ठाकरे, शेखर कावरे, दिवाकर काटे, विशाल शिरभाते, चंचल येवले, रवी मारकड, मनसूर राही, शेखर यदवर, अक्षय लकडे, सचिन गावंडे, सुनील मोटे, अझहर शेख, अमोल शिंदे, अमोल राऊत, योगेश काटे, उज्ज्वल ठाकरे, सागर निचळ, शाहिद चाऊज, मोहम्मद रईस, विलास माने, राज तिवारी, दीपराजन बैतलवार, सतीश आटोटे, संतोष चौधरी, ऋषिकेश बोडे, स्वप्नील जामनिक, मोहन डोंगरे, शकूरभाई, अभिजित देशमुख, जितू पवार, आशिष नवघरे, तुषार दाभाडे, सुधीर शेवाने, गजानन डहाळे आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाविकास आघाडीचे आमचे अधिकृत उमेदवार आदरणीय डॉक्टर अभय दादा पाटील यांना उमेदवारी दिल्याबद्दल आज मूर्तिजापूर मध्ये सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांनी हर्षोल्लासने आज इथे जश्न केला आणि येणारी निवडणुकीसाठी सर्व लोक सज्ज आहे. आज पूर्ण मूर्तिजापूर अकोला जिल्हा बदल करायची इच्छुक आहे आणि शंभर टक्के बदल होणारच आहे हे आप- आम्ही पाहूनच राहिलो. सर्व शेतकरी, कष्टकरी आणि युवक सर्व नाराज आहे. वीस वर्षा पंचवीस वर्षापासून आम्हाला अकोला जिल्ह्यात काहीच भेटलेलं नाही आहे. तर आज आमचे अधिकृत उमेदवार जे लोकसभेचे दादा अभय दादा पाटील यांना सर्व लोकांनी निवडून द्यायची हेच आम्ही इथे आवाहन करतो.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, अकोला लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार, तरुण तडफदार उमेदवार डॉक्टर अभयदादा पाटील यांना कालच उमेदवारी जाहीर झाली आणि आम्हा सर्व महाविकास आघाडीच्या प्रत्येक पक्षाच्या, जितके पक्ष महाविकास आघाडी सामील आहेत, सर्वांच्या मनामध्ये आनंद उत्साह साजरा अं, झाला. मागील वीस वर्षापासून अकोला लोकसभा मतदारसंघाचा विकास झालेला नाही. आता डॉक्टर अभयदादा पाटलाच्या माध्यमातून अकोला लोकसभा मतदारसंघाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग एकच सांगू शकतो, सांगू इच्छितो की मोदीजींनी आता जनतेला मूर्ख बनवणं बंद करावं. अच्छे दिनच्या नाऱ्यावर जनतेला चुतिया बनायचं बंद करावं. अच्छे दिन कोणते आहेत? ज्यावेळेस मोदी साहेब सत्तेत आले तर साडेचारशे सिलेंडर होता, आज अकराशे आहे. पॅसेंजरची तिकीट एक्सप्रेसची लावली, जनता मूर्ख नाही आहे. आणि बेरोजगारांना, दोन कोटी बेरोजगारांना नोकरी देणार होते, एकही बेरोजगारांना नोकरी मिळाली नाही. शेतकरी जमिनीमध्ये गाडला गेला. शेतकऱ्यांच्या मालाला दुप्पट भाव मिळवून देणार होते, काही भाव नाही. आज दहा वर्षापूर्वी जो सोयाबीनला भाव होता बेचाळीस रुपये क्विंटल, आजही दहा तेवढाच भाव आहे दहा वर्षानंतरही. शेतकऱ्याच्या खताचे भाव वाढले, फवाऱ्याचे भाव वाढले तीन पट, चार पट, पाच पट, पण शेतकऱ्याचा वाली कोणी नाही. फक्त मोदीजींनी मूर्ख बनवणं सुरू केलं ह्या हिंदुस्थानच्या जनतेला. दरवेळ हिंदू मुसलमान चालत नाही. आता त्यांनी जर दंगली घडवण्याचा प्रयत्न केला तर हिंदू हुशार झाला आणि मुसलमानही हुशार झाला, कोणी दंगल करणार नाही. आता यांनी मूर्ख बनवणं बंद करावं आणि आपल्या घरी जायचा रस्ता धुंडावा, पाव पाहून घ्यावा कुठं शॉर्टकट आहे. आता जनता अभयदादा पाटील निवडून राहणार नाही. दादा अभयदादा पाटलाला
Vidarbha bureau chief Pratik Korekar, C E N news, Akola.
विकास आघाडीचा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।